कॉफी म्हटलं की CCD आणि CCD म्हटलं की तरुणाई. कॉलेजच्या पोरापोरींपासून ते अगदी सुटाबुटातील अधिकाऱ्यांपर्यंत अनेकांना CCDने जबरदस्त भुरळ घातली आहे. "A lot can happen over a coffee" या त्यांच्या टॅगलाईन प्रमाणे CCDमध्ये निवांत गप्पाटप्पा, प्रेम प्रकरणं, हँगआउट आणि फुल टाइमपास तर होतोच, शिवाय CCDमध्ये भल्या मोठ्या मीटिंग्स आणि मोठमोठे डील्स सुद्धा क्रॅक केले जातात. कित्येकांना तर आपलं पहिलं वहिलं प्रेम सुद्धा तिथे सापडलं असावं. असो, तरुणाईला भुरळ घातलेल्या याच CCDवर आता कर्जाचा डोंगर उभा राहिलाय. CCDची मूळ कंपनी कॉफी एंटरप्राइजेस लिमिटेड या कंपनीवरती 228 कोटी थकबाकीचा आरोप केला गेला. याविरुद्ध नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल म्हणजेच NCLTने कॉफी डे एंटरप्राइजेस लिमिटेड याविरुद्ध दिवाळखोरीची कार्यवाही सुरू करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. आणि याच आदेशामुळे CCD बंद तर होणार नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. खरंच असं आहे का? CCD बंद होण्याच्या मार्गावर आहे का? CCDची सुरुवात कशी झाली? CCDच्या उभारणीपासून ते आत्तापर्यंतची संपूर्ण कहाणी पाहूया आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. CCD म्हणजे cafe coffee day असा एक स्टार्टअप होता. कर्नाटकातील VG Siddharth यांनी या कंपनीचा पाया घातला. खरं तर त्यांचे वडील चिकमंगळूर पश्चिम हिल स्टेशनमध्ये कॉफी लागवड करत असायचे. घरात चांगली परिस्थिती, त्यात वारसा हक्काने मिळालेल्या शेतीमुळे सिद्धार्थ यांना आरामदायी जीवन जगता आलं असतं. पण सिद्धार्थ यांना स्वतःचं काहीतरी मोठं विश्व निर्माण करायचं होतं. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी त्यांनी त्यांच्या वडिलांकडून परवानगी आणि 5 लाख रुपये घेत सिद्धार्थ मुंबईला आले. सिद्धार्थ यांनी त्या 5 लाखातल्या 3 लाख रुपयांची जमीन विकत घेतली आणि उरलेले 2 लाख रुपये बँकेत जमा केले. मुंबईला नोकरीला लागले. या काळात त्यांनी शेअर बाजाराची चांगली माहिती मिळवली. 2 वर्षांनी त्यांनी नोकरी सोडली, बंगळुरूला परतले. उरलेल्या 2 लाख रुपयात इन्व्हेस्टमेंट बँकिंग आणि स्टॉक बँकिंग कंपनी सुरू केली. त्यात नफा मिळवला. त्यातून सिद्धार्थ यांनी कॉफीचे मळे विकत घेतले. कॉफी डे ग्लोबल लिमिटेड ही कंपनी रजिस्टर करून कॉफीचा व्यवसाय सुरू केला. 1996 मध्ये बंगळुरूमध्ये पहिलं CCD outlet उघडलं. तेव्हा तिथे एका कॉफीची किंमत 25 रुपये होती. चहाचे शौकीन असलेल्या लोकांना CCDची कॉफी आवडू लागली. हळूहळू CCDचे कॅफेज वाढत गेले आणि पुढच्या 15 वर्षात 1000हून अधिक CCD centres अवघ्या देशभर सुरू झाले. आज ही संख्या 1700च्या पुढे आहे. त्यांचे अनेक कॅफे ऑस्ट्रेलिया, दुबई, मलेशियामध्ये देखील आहेत. 2002 पर्यंत कंपनीने अपेक्षित नफा दिला. मग 2015 मध्ये सिद्धार्थ पुन्हा शेअर बाजारात उतरले. शिवाय रिअल इस्टेट, लॉजिस्टिकमध्येही सिद्धार्थ यांनी उतरण्याचा निर्णय घेतला. हाच निर्णय कंपनीला महागात पडला, कारण यातून त्यांना आर्थिक फटका बसला आणि कंपनीला उतरती कळा लागली. कंपनीने कर्ज काढली, पण नफा होत नव्हता. शिवाय कर्जाचा बोजा वाढतच होता. आयकर विभागाने त्यांच्यावरती 700 कोटींच्या कर चोरीचा आरोप केला. एकीकडे वाढतं कर्ज तर दुसरीकडे कर चुकवेगिरीचा आरोप. असं होता होता 2019 पर्यंत कंपनी 6550 कोटी रुपयांच्या कर्जाखाली बुडाली.
सिद्धार्थ यांनी 20%पर्यंतचे शेअर्स विकून 3200 कोटींचं कर्ज फेडलं, पण उर्वरित कर्जाचा बोजा सहन न झाल्यामुळे सिद्धार्थ यांनी 2019मध्ये नदीत उडी मारून आपलं आयुष्य संपवलं. सिद्धार्थ यांच्या निधनानंतर या ब्रँडवरती 7,000 कोटींचं कर्ज होतं. CCD संपलं असं वाटत होतं, पण व्ही.जी. सिद्धार्थ यांच्या पत्नी मालविका हेगडे यांनी सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली. त्यावेळी सिद्धार्थ यांच्या पत्नी मालविका हेगडे यांनी न डगमगता या ब्रँडला चांगले दिवस आणले. ब्रँड पुन्हा झळाळू लागला. 2च वर्षात व्यवसायाला उभारी आणली. 2019 मध्ये 7,000 कोटी रुपयांच्या कर्जाचा बोजा असलेल्या या कंपनीवरती मार्च 2021 पर्यंत 1,779 रुपयांचं कर्ज शिल्लक राहिलं. कंपनीने कर्जदारांकडून एक रुपयाही न घेता 31 मार्च 2020 पर्यंत कर्ज 3,100 कोटी रुपयांवरती आणलं, जे मार्च 2019 मध्ये 7,200 कोटी रुपये होतं. एवढ्यावरच कंपनीचे वाईट दिवस काही थांबत नाही. CCDची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेली. नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल म्हणजेच NCLTने कॉफी डे एंटरप्राइजेस लिमिटेड विरुद्ध दिवाळखोरीची कार्यवाही सुरू करण्याचे आदेश दिले. 8 ऑगस्टला NCLTच्या बंगळुरू खंडपीठाने IDBI trusteeship services लिमिटेडने दाखल केलेली याचिका स्वीकारलेली आहे. या याचिकेत 228.45 कोटी रुपयांचे डिफॉल्ट असल्याचा दावा करण्यात आला होता. शिवाय IDBI बँकेने खासगी प्लेसमेंटद्वारे 1000 NCDसाठी सदस्यत्व घेतलं होतं. यासाठी कॉफी डे एंटरप्राइजेसने IDBI TSL सोबत करार केला होता. त्यांना डिबेंचर धारकांसाठी डिबेंचर ट्रस्टी बनवण्यास मान्यता दिली होती. पण कंपनीने सप्टेंबर 2019 आणि जून 2020 दरम्यान अनेकदा कुपनचे पेमेंट चुकवले. यानंतर डिबेंचर ट्रस्टीने सर्व डिबेंचर धारकांच्या वतीनं 28 जुलै 2020 मध्ये कंपनीला डिफॉल्ट नोटीस जारी केली. यामध्ये कॉफी डे एंटरप्राइजेसने 2020 ते 2023 दरम्यान 14.24 कोटी रुपयांचं व्याज भरलं नसल्याचं म्हटलंय. CCDचे मालक सिद्धार्थ आणि त्यांचं कुटुंब अनेक वर्षांपासून कॉफीची लागवड करून त्यातून उत्पन्न मिळवतं. घरच्या व्यवसायाच्या मदतीनं सिद्धार्थ यांनी कॉफी डे ग्लोबल लिमिटेड नावाची कंपनी सुरू केली. कॉफी डे ग्लोबल लिमिटेडचे जवळपास 12,000 एकर जमिनीवरती कॉफीचे मळे विस्तारलेत. यातून पिकवलेल्या कॉफीची अमेरिका, युरोप आणि जपानमध्ये मोठ्या प्रमाणावरती निर्यात केली जाते. आज कॉफीच्या बिया आणि कॉफीची पावडर याची सर्वाधिक निर्यात करणारा ब्रँड म्हणून cafe coffee day कडे पाहिलं जातं. पण अलीकडच्या काळात थकबाकीच्या या सिलसिल्यामुळे CCDची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. सिद्धार्थ यांच्या निधनानंतर मालविका हेगडे यांनी कंपनीवरचं कर्ज तर कमी केलंच, पण आणखी काही रक्कम बाकी असून त्या थकबाकीमुळे होणाऱ्या कारवाईमुळे कंपनीवरचं भविष्य संकटात आहे. बाकी ही कंपनी कर्जाच्या संकटातून कशी बाहेर येते हे पाहायला मिळेलच. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.